किती वर्षाने शेतकरी बसले तिथं, आता पण आहे तिथं, आता चालू आहे उपोषण. निवडणुकीत सुद्धा संप झाले. म्हणून नीट लक्षात ठेवा, हे सरकार गोरगरीब माणसाचं सरकार नाही, कामगारांचं सरकार नाही, ही शेतकऱ्यांचं सरकार नाही. आणि म्हणून नीट आपण ठरवा की आपण मेळावा घेऊ, खासदाराला आपल्या समोर बोलू आपण आणि खासदाराकडून अभिवचन घेऊ. पहिला प्रश्न त्यांना लावायला लावू, आपले सारे प्रश्न आणि देशात त्याचा कायद्यात रूपांतर होईल. जरा नीट लक्षात ठेवा. आपण काय म्हणतो, एक GR हे काय कायदा नाही, GR आपल्याला बदलता येतो, पण कधी जर आपले सर्व कामगार इथं हजर येऊ द्या, त्याच्या कॅबिनमध्ये घुसून आपण मुख्यमंत्र्याला बोलायला लावू, आमच्या समोर बोल, हे कायदा आम्ही करू. कामगार किती येतात?
मागण्या आहेत त्यावरती आम्ही या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि आमच्या सह्या सगळ्या केलेल्या आहेत तुमच्या प्रतिनिधीच्या रूपामध्ये. तर हे निवेदन मी विश्वास सरांना सांगतो, विनंती करतो की ते निवेदन त्यांना सुपूर्द करावं आणि त्यावर थोडंसं पवार सरांनी भाष्य करावं. विश्वास
माझ सर, माझं 5 महिने झालं मानधन नाही.
थांबा, 5 महिने झाले का?
दीपावलीपासून नाहीच कसलंच.
हॅलो
उठून उठून सांग, उठून सांग.
हॅलो,
मार्चच्या आधीच.
तुमचं कुठून राहिले हो काय सर?
दीपावलीपासून नाही सर माझं.
जरा एक मिनिट, जरा उठून उभारून बोला, अधिकारी समोर आहेत.
तुम्ही सांगा कोणतं शाळा, गाव, तालुका सांगा.
हा, कुठली शाळा आहे जरा नोंद करा पवार
निलंगा, निलंगा तालुका, महाराष्ट्र विद्यालय.
महाराष्ट्र विद्यालय.
साहेब.
हां, दीपावलीपासून माझं मानधन नाही बघा.
मानधन बऱ्याच लोकांचं राहिले, उपोषणात चालू आहे इथं.
इथं बघा,
तुमच्याकडे काय माहिती नाही का?
चुकीची माहिती तर देऊ नका अधिकाऱ्याला म्हणून.
तुमच्याकडे काय मागणी, बीओची मागणी आली का तुमच्याकडे काय काय मानधनासाठी?
तुझी कुठली शाळा आहे?
कोण आहे तुमचं कुलकर्णी कुठं आहे, तुमचं सूर्यवंशी कुठं आहे? थोडं खाली पाठवा त्यांना, ह्याच्यात पाठवा, जिल्हा परिषद समोर सभागृहात.
विद्यावर्धनीच आहे.